ते आमदार कसं काय, आमदारकीला काय जोखणार कसं काय, कोण आहे एकदम ओके मध्ये उमेदवार तुमच्यासाठी?
आम्हाला काय माहित नाही बाबा तसलं.
आत्ता पहिल्यांदा आल्यात.
मग प्रचार झाला की नाही इकडे? प्रचारला येतात का नाही इकडे?
गाड्या येतात की प्रचारला, तू का आलाय प्रचारला?
वारं काय एकच नसते हो, अनेक भानगडी आहेत.
आता वारं कोणाचं आहे कसं काय? म्हणजे काय प्रचार कोणाचा जोरात चालू आहे?
कोणाच आहे ते? दोन्ही पार्टी चालूच आहे की.
वातावरण नादच करायचं नाही, फक्त कमळच बोलायचं, विशेष नाही दुसरं भाऊ.
हा, यांनी माझ्या स्टाईल मध्ये बोलले बरं का. काय काय म्हटलं?
बुक्की टिंगुल आहे, बुक्की टिंगुल.
गोळीगत.
गोलीगत आहे आपलं. फक्त एकदा काय बघाय, भाजपच बघाय, दुसरं नावाचं नाही. बूथ लागेल काय काय सांगायचं नाही, असं एक कंडिशन.
काय काय म्हटलं तुम्ही?
परत असला आमदार होऊ शकत नाही आणि ह्याच्या मागे पण नव्हता. आजा पंजाब काँग्रेस होतं, आजा पंजाबपासून काँग्रेसनं काहीच कामं केलं नाही.
काय कसं काय कोणाचं वार आहे नुसतं सांगायचं एवढंच.
काँग्रेस आहे.
हा?
काँग्रेस.
काँग्रेसचं वार आहे म्हणते. इथं काँग्रेसची सीट नाही खरं, इथं कोणाची सीट आहे माहिती आहे काय? इथं मशालीची सीट आहे. हा, कमळ आणि मशाल आणि मग अपक्ष आणि वंचित बहुजन आघाडी असे बरेच पक्ष आहेत. मग त्यातलं काय वारं कोणाचं आहे, कसं वाटतं काय?
वारा तर काँग्रेसच पक्ष आहे.
हा का विरोधी पक्षात आहेत की ते?
असले तरी बाई त्यांनी घराकडे जातात, तुम्ही जावा, तुम्ही आता बस जावा.
मग काय तुमच्यापर्यंत नाव काय काय कसं चर्चा कोणाची चालू आलाय?
चर्चा कोणाची काय, मी मळ्यात असतो, मी कोणाची चर्चा बी करत नाही, कोणाचं बी. आपलं आपलं घालायचं तेवढं.
काय आम्हाला सांगून उभारलाय काय इथं केला येऊन कवा काय निदान लोकांच्या घराकडे जायला रस्ता आहे हे तर बघितलंय काय त्यानं?
होय.
काय कामं मग केले आहेत का नाही का उगाचच आपलं?
हे रस्त्याची कामं बिमं सगळी केल्यात.
काय झालं नाही काय? तुमच्याकडे काही समस्या आहेत का? काय झालं नाही असं काय हरकत नाही का ते आम्हाला विचारा.
काव्यातनं सांगितलं, पण मला सांगा आता कामातनं सांगा काय कामं झाल्यात आणि काय कामं व्हायचे राहिल्यात.
येडा आहे का खुळाय राव?
अण्णा तुम्ही कसं काय म्हणताय? काय यांनी म्हणताय ते खरं आहे काय?
ए खरं कसलं?
आता आला विधानसभेचा बुक्का फाय, बुक्का फाय, टाडांग डाडांग डांग बुक्का फाय, बुक्का फाय, टाडांग डाडांग डांग बुक्का फाय. विधानसभेची आली वारी, नेत्यांची झाली लय घाई. अन गण्या अन सोन्या अन गण्या सोन्या आलं दारी, आता विधानसभेची बुक्का पाय, टाडांग डाडांग डांग बुक्का पाय, बुक्का पाय, टाडांग डाडांग डांग बुक्का पाय. विधानसभा मतदारसंघाचा घेऊ आढावा, करूया चला नेत्यांच्या कामाचा पंचनामा. बुक्का पाय, टाडांग डाडांग डांग बुक्का पाय, बुक्का पाय, टाडांग डाडांग डांग बुक्का पाय. अरे बुक्का पाय. अरे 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 रा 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 रा. <laughs> आले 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 आता विधानसभेची वारी आणि गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला आता विधानसभेचं बोला, कोण देणार बुक्कीत फाईट आणि कुणाचं होणार वातावरण टाईट, हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम 24 न्यूज प्रस्तुत करताय काय बुक्का फाईट. आता बघूया वातावरण कुणाचं होतंय टाईट. <laughs> तर मंडळी, आपण आज आलोय कुठं कुठं आरगमध्ये. हे आरगमध्ये अ ए ए, ओ पाहुणा, अहो थांबा की राव. <laughs> हा अहो पाहुणं, इथं कसं काय वातावरण कसं काय, म्हणजे इलेक्शनचा प्रचार काय जोरात चालू आहे की प्रचार जोरात, गाडी बिडी फेर लागल्या, कसं काय वातावरण कसं काय इथं?
वातावरण नादच करायचं नाही, फक्त कमळच बोलायचं, विशेष नाही दुसरं भाऊ.
हा, यांनी माझ्या स्टाईलमध्ये बोलले बरं का. काय काय म्हटलं?
बुक्की टिंगुल आहे, बुक्की टिंगुल.
गोळीगत.
गोलीगत आहे आपलं. फक्त एकदा काय बघाय भाजपच बघाय, दुसरं नावाचं नाही. बूथ लागेल काय काय सांगायचं नाही, असं आहे कंडिशन. बघा का आवाज, नादच करायचं नाही, कमळ आहे फक्त इथं.
आता कमळ आहे म्हणताय, पण का का कर का कमळच का म्हणताय तुम्ही ते सांगा.
अगं बाबांनो, काय बोलायचं आणि काय सांगू, सांगायला विषयच नाही हो. विषय फिनिश करून टाकलाय साहेबांनी, खाडे साहेबांनी. मागायचंच नाही, इतकं दिलंय आमचे सगळं फाटलं होईतलं वंजळी आमच्या, असलं दिलंय साहेबांनी.
<laughs> यांनी लय अलंकारित बोलण्यात बरं काय, कसं आमचं वंजळ फाटलं म्हणतात. अजून पण आहे तिथं कट्ट्यावर काही मंडळी बसल्यात, त्यांचं जाणून घेऊया. हा अ पाहुणं, तुम्ही कुठल्या गावचं म्हणायचं?
आरग आरग.
आरग. आणि तुम्ही? हाय, तुम्ही बी आरग. बरं पाहुणं, कसं काय इथं काय वातावरण कसं काय? हा आता
भाजपचं कामं चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, भाजपचं वातावरण बी चांगलं आहे.
भाजपचं वातावरण चांगलं आहे.
होय.
काय कामं मग केले आहेत का नाही का उगाचच आपलं?
हे रस्त्याची कामं बिमं सगळी केल्यात, रस्त्याची कामं झाल्यात, बहिणीचं पैसे आल्यात, सगळं ओके काम आहे सगळं.
अण्णा, तुम्ही कसं काय म्हणताय? काय यांनी म्हणताय ते खरं आहे काय?
ए खरं कसलं, खाडे साहेबांना कुठलं बघायचं दाखल नाही काम. काय नुसतं तोंडात शब्द काढा तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे आणि काय काय पाहिजे म्हटलेले गोष्ट आम्हाला जागेवर त्यांनी दिलेले आहेत. हां, कामगार संघटनेचं असू देत, काय असू देत, त्यांनी कुठली आम्हाला अडचण आली तर त्यांनी जागेवरच फायनल करून टाकलेले आहेत. आणि का भाऊशिवाय बाकीचं बोलणंच नाही काय इथं.
हे आता तुम्ही म्हणताय भाऊशिवाय बोललं नाही, पण इथं काय समस्या काय आहेत? म्हणजे गावात अडचणी काय काय आहेत?
गावात अडचणी कुठल्याच राखल्या भाऊने, एकही अडचण मागावं म्हणतं त्यांनी औषधाला शिल्लक ठेवलं नाहीत. मंदिर आहेत, समाज मंदिर आहेत, रस्तं कॉन्क्रीट कर, गावात आमच्या चालायलाच नव्हतं नीट. ह्या रस्त्याचं मारुतीपासून कुठलाही मंत्री आला तर बोलायचं काम नव्हतं, असलं खड्डं होतं. भाऊने एका गोष्टीने सांगितलं पट्ट्याला ह्याकडं त्याकडं डांबरी कॉन्क्रीट करून दिलं. आता आम्ही तर असूपर्यंत आणि जनता असूपर्यंत भाऊला इसरायचं काम आमच्यापाशी नाही.
मला सांगा, पाणी बी नाही आलंय का शेताला?
पाणी काय भाऊ आता नको म्हणून तो का पाणी सोडल्यात. आता वरीसभर पाऊस पडाला आहे तरी दुकान भाऊनी पाणी ज्याला पाहिजे त्याला मागूनच घ्या म्हणून सांगितले. आणि कोणाला एक अधिकाऱ्याला सांगितलं या रुपये एक शेतीला पाणीपट्टी घ्यायची नाही यावर्षी. असे काय करून एवढं अनुदान दिलं आम्हाला खाडे साहेबांनी, ते तर नादच खोळा.
काय काय म्हटलं तुम्ही?
परत असला आमदार होऊ शकत नाही आणि याच्या मागे बी नव्हता.
मागे पण नाही, पुढे पण होणार नाही.
आजा पंजाबपासून काँग्रेस होतं, आजा पंजाबपासून काँग्रेसनं काहीच कामं केलं नाही, सगळं भाजपनं काम केलंय पूर्ण. भाजपचं काम एक नंबर आहे. सगळ्या कुठलाही माणूस परका जाऊ दे, कोणी बी जाऊ दे, भाऊ आल्यावर कामं सगळे कुठली सही पाहिजे लगेच जाग्यावर, तो कुणाचा आहे कुठल्या पार्टीचा आहे त्यांनी काहीच चौकशी केली नाही, जाग्यावर त्यांनी सही दिल्यात.
म्हणजे आधी काय कामं झालीच नव्हती काय इथं मग? हा
कामं झालं नाहीत आज्या पंजाबानं कामं नाहीत, आजच नव्ह आज्या पंजाबानं कामं नाहीत.
गावचं हा आरगच काय कसं काय वातावरण इथं काय हा, सांगा की राव.
आरग आरग सांगू का? गोल गोल कमळाला, गोल गोल कमळाला जनसार भजतय, जनसार भजतय, बघ बघ हे कमळ कसं अर्गमध्ये फुलतय. असं अर्घेतलं वातावरण आहे हो.
एवढं गाणं बिणं कविता बिविता म्हणतात बरं का?
कविता नाही हो.
काय, हा, मग काय गाणं म्हटला?
जी आहे ती वस्तुस्थिती तुम्हाला जरा काव्यातनं सांगितली.
काव्यातनं सांगितलं, पण मला सांगा आता कामातनं सांगा काय कामं झाल्यात आणि काय कामं व्हायचे राहिल्यात.
येडा आहे का खुळाय राव, काय झाले नाही विचारा. झालेला आता लिस्ट एवढी वाचून टाकू. काय झालं नाही काय तुमच्याकडे काही समस्या आहेत का? काय झालं नाही असं काय हरकत नाही का ते आम्हाला विचारा. सुरेश भाऊनं इथलं मागणी पूर्ण गाव केलं आहे. मागणी नाही, भाऊचं काम असं आहे, तुम्ही मागायच्या आधी त्यांनी देतात. आता तुम्हाला खरी गोष्ट सांगायची सांगतो, माझं वय जवळजवळ 59 वर्षे आहे. मी 84पासून राजकारणात आहे. 40-45 वर्षात आमच्या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची अस्थी आहेत. अस्थिला या 40-45 वर्षात कोणी एक ईट दिली नाही. भाव आल्या आल्या आमच्या गावामध्ये आरगेचे अभिवादन बुधीला जवळजवळ 2.25-3 कोटीचं मंदिर बांधलं आहे आणि काय लागेल ते घ्या, करत चांगलं करा म्हणतात, असं सुरेश भाऊ आहेत. मग त्यामुळं सुरेश भाऊने आमच्या डोक्याचा कमी केला आहे सगळा ताप, त्यामुळं सगळी मतदार त्यांच्या देणार मतरूपी यशाची त्यांच्या पाठीवर थाप.
हे ताप थाप यमक जुळवल्या तो. हा इथं कसं काय? हा अजून बघूया मतमतांतर कसं काय, लोक काय सांगतात काय नाही, हवा कोणाच्या, वारं कोणाचा आहे. या असं मेन चौकात या, असं कसं अण्णा माझ्यासारखी टोपी आहे. अण्णा कसं काय? हा काय बोलणार नाही तुम्ही?
काय येणार.
मत देणार का नाही? 20 तारखेला मतदान करणार. इथं आम्हाला कॅमेऱ्यात बघून सांगा 100% मतदान करा म्हणून.
बरं बरं मला येत नाही काय.
सांगा की राव. मतदान करा म्हणून सांगा की नुसतं.
मतदान करा.
हा मतदान करा म्हणतात बरं का आजोबा. हा विसरायचं नाही, मताचा हक्क आपला सोडायचा नाही. अण्णा कसं काय? हा निवांत बसलाय जणू. हा <laughs> बरं कसं काय इथं काय इलेक्शनचं वातावरण कसं काय, म्हणजे काय आता 20 तारखेला मतदान जवळ आलंय, कसं काय, काय वारं कोणाचं आहे?
सुरेशभाऊ खाड्यांचंच वार सुरेशभाऊ खाडे.
सुरेश भाऊ खाडे का असं का?
कामं भरपूर केलेत आपल्या भागात, भरपूर म्हणजे भरपूर कामं केली आहेत. यल्लामा देवळाचं काम केलं, अण्णासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचं काम केलं, कोटी निधी दिला आहे 1 कोटी रुपये कमीत कमी आरगेला 1 कोटी रुपये निधी दिला आरगेला.
तुम्हाला काय वाटतं इथं आरोग्याच्या समस्या काय आहेत?
आरोग्याच्या समस्या भाऊंच्या मार्फत सर्व पूर्ण बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण झालेल्या आहेत. आता राहिलेल्या समस्या त्यांनी पूर्ण करतील म्हणजे यांची खात्री आहे आपल्यासना.
मग वारं नेमकं कोणाचं म्हणायचं इथं?
भाऊंचंच.
काय म्हटलं तुम्ही मगाशी बोलायला तयार नव्हता, आता बोलायला लागलेत बरं का. हे असंच असतंय. हा, अण्णा बोला.
भरपूर कामं केल्यात आरगेमध्ये, मोठमोठे यल्लमाच काम, असा काम बोलायचं काम नाही, सडका काय काय काय.
बर.
हा, भाऊनी भरपूर काम केलंय.
तुमचं वय काय?
माझं 80 आहे.
80? आणि चालायला की काटे घेऊन
चालतं चालू आहे करत नाही.
एकदम तरण बांड आहे की म्हणा.
बांधायचा.
आता किती वेळा मतदान केला आतापर्यंत?
सारखं आहेच की, आहेच.
सारखं आहे, प्रत्येक मतदानाला आता मला सांगा, हे आता मतदान करायचं म्हटल्यावर आता आरगमध्ये वातावरण कसं आहे, चर्चा कोणाची आहे?
फुल 100%.
काय 100% काय हा, मतदान करायचं.
मतदान? असं आहे.
बरं, आता मला सांगा हवा कोणाची आहे, म्हणजे कसं काय?
खाड्यांचे, खाड्यांचे, खाड्यांचे.
खाड्यांचे आहे? हा, का विरोधी पक्षात आहेत की ते?
ते असले तरी बाई त्यांनी घराकडे जातात. तुम्ही जावा, तुम्ही आता बस जावा.
अण्णा अण्णा एकदम डेंजर बोलतात बरं का. अण्णा, तुमचं वय काय?
72.
72. हा, म्हणजे स्वातंत्र्यानंतरच जन्माला आलाय म्हणा की तुम्ही.
होय होय.
हा, मग ते मतदान केलाय बराच वेळा.
मतदान केले की.
यंदाचं कसं काय वातावरण?
यंदाचं काय आहे की खाड्यांचंच की, खाड्याकडेच की.
मग ते विरोधी पक्ष महाविकास आघाडीकडनं एक अधिकृत उमेदवार आहेत, त्यांचं काय?
काय ते उभा काय आम्हाला सांगून उभारलाय काय? इथं केला येऊन कवा काय? निदान लोकांच्या घराकडे जायला रस्ता आहेत हे तर बघितलंय काय त्यानं? हा, उभारलाय निवडणुकीला पैसे आहेत म्हणून म्हणजे झालं काय?
असं म्हणताय, म्हणजे इकडे फिरकलंच नाही त्यांनी?
नाही नाही, आत्तापर्यंत नाही, आत्ता पहिल्यांदा आल्यात.
मग प्रचार झाला की नाही इकडे? प्रचारला येतात का नाही इकडे?
गाड्या येतात की प्रचारला, तो कवा आलाय प्रचारला?
तुमच्याकडे प्रचारला आलेच नाहीत म्हणा की.
नाही नाही नाही, आमच्याकडे त्यांनी कामं केलेले.
मग वारं कसं काय, कोणाचं काय आता सध्या?
कुणाचं? खाड्याचं.
खाड्याचं म्हणजे काय म्हटलं ना?
खाड्याशिवाय होतं निवडून येत नाही कोण. झालं, अगदी काळजी करू नका, जावा तुम्ही आता.
आम्ही मतं घ्यायला आलोय हो, लोक काय म्हणतात काय नाही ते असं बघायला आलोय.
मनान देतात, काळजी करू नका.
मनान देतात म्हणतात यांनी, मनान देतात. अण्णा अण्णा, अहो कसं आहे, हा, यांची आणि माझी टोपी सेम आहे. हा, कसं काय अण्णा, काय वातावरण कसं काय, कुठं काय आता इथं?
भाजप आहे, भाजप आहे,
भाजप आहे. दुसरं काय आहे का नाही इथं? काय काम काय राहिलेत का नाही?
कामं सगळी फुल आहेत, चांगली कामं केलेली आहेत. आले हो, चालू आहे, हायच की, हायच.
पाणी, रस्ता झालेत, वीज आल्या, शिक्षण चालू आहे, आणि काय राहिलंय आता तेवढं सांगा आम्हाला.
कशाचं काय राहिलंय, होणारच आहे. अहो आमच्या मला कळतापणीपासून एकच चिन्ह आहे आमचं.
काय?
हा, भाजप.
भाजप चिन्ह, चिन्ह काय सांगा की?
कमळ.
आहे, भाजप चिन्ह म्हणतात, चिन्ह कमळ आहे. हा, असं
कमळ आहे, नांगरदारी होता तेव्हापासून हे आहे.
हे तेव्हापासून म्हणजे ते नांगरधारी म्हणजे तुम्ही जे चायनीज नाश्ता सेंटर हा सगळं चाललं इथं. आपण विचारूया बरं का डायरेक्ट, आता इथं महिला मंडळी दिसतात, त्यांच्यात घुसूया आणि विचारूया कसं काय, म्हणजे त्यांना काय वाटतंय, वातावरण कसं आहे, हा विचारूया की नाही? हा या.
<laughs> काय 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 म्हणालाय?
बरं आहे. काय मित्राबरोबर आलाय?
मित्राबरोबर आलाय. हो, कसं दिलं कांदा? कसं दिलं?
20 रुपये किलो.
आणि बटाटे?
बटाटे 40.
हा, बटाटे 40, कांदा 40. तुम्ही काय घ्यायला आलाय? कांदा घेतला? घेतला. कसं आहेत किलो?
लहान आहेत ते 20 रुपये.
लहान आहेत ते 20 रुपये म्हणलं ते. बरं, कांदा एवढं जोखून गेलाय, आता आमदार केला, आमदार जोखून घ्यायला लागतोय, मतदान करायला लागतंय, मग कसं काय वारं कोणाचं आहे? काय करणार ना मतदान?
करतो की करतो.
मग आता वारं कोणाचं आहे, कसं काय म्हणजे काय प्रचार कोणाचा जोरात चालू आहे?
कोणाचं आहे ते? दोन्ही पार्टी चालूच आहे की.
दोन्ही पार्टीचा प्रचार चालू आहे. हो ताई, तुम्ही सांगा की काय दोन्ही पार्टीचा प्रचार चालू आहे म्हणताय, कल कोणाकडे आहे, म्हणजे कसं काय जरा हवा कोणाची आहे?
सांगता येत नाही हो.
सांगता येत नाही म्हणतात ते. तुम्ही काय लाडक्या बहिणीचे ते काय आले का पैसे तुम्हाला?
आले की, मिळाले की.
आले आले, लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणतात. हा, पण दोन्हींचं वार आहे म्हणतात. हा, ओ ताई, तुम्ही कुठलं आरगचंच आहे?
होय, आरगचं आहे.
हा, म्हणजे काय इथं कसं काय काय भाजी घ्यायला आलता?
होय, बाजारात आलते.
बाजारात आलता होय. कसं काय, कसं दिले कांदा बटाटा घेतला?
ती 40 रुपये किलो आहे ते.
म्हणजे दिवाळीचं फराळ केला की नाही काय?
होय, केलंय केलंय
बरं, कसं काय? हा?
भाऊंच्या ह्याच्यावर केले आम्ही, आधारावर.
काय म्हटला?
भाऊंच्या आधारावर केले आम्ही सगळं.
भाऊंच्या आधारावर दिवाळी केला?
होय, होय.
म्हणजे काय, म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आम्हाला, त्यामुळे आम्ही सगळं केलं केलंय त्यांनी.
हा, असं म्हणताय होय.
आधार आहे आम्हाला भाऊंचा.
होय, बरं, हे ते आपलं इथं वारं कुणाचं आहे नेमकं?
नेमकं वार इथं आमच्या भाऊंचा आहे.
तुमच्या भाऊंचं, तुमचं तुमचं भाऊ आणि आमचं आमचं भाऊ, हे आता उमेदवार उमेदवार
सुरेश भाऊ खाडे भाऊ आमचे, त्यांच्या उमेदवारच आम्ही सगळे.
असं म्हणता. अण्णा, तुमचं काय म्हणणं आहे? हा, असं इकडे या की जरा. हा,
आमचं सुरेश भाऊ खाडेच आहेत आणि त्यांनी आरोग्यासाठी चांगलं काम केलेलं आहे. आरोग्य असून दे, बेडग असून सुविधा पण भरपूर दिलेल्या आहेत त्यांनी, त्याची काही काळजी करायची काम नाही.
हा, जरा इकडे या, रस्त्यात गाड्या बिड्या येतात. काय तुम्ही कुठलं इथलंच काय?
हो, इथलंच आहे की.
कसं काय इथं प्रचार जोरात चालू आहे हे विधानसभेचा, आमदारकी निवडून द्यायचं आहे आमदारला, कसं काय कोणाचं वार आहे, काय कोण आमदार कोण होणार आहे?
आपल्या इकडे सुरेश भाऊ खाडे होणार आहेत.
सुरेश भाऊ खाडे होणार म्हणताय का खरं?
होय. का आपल्या गावाला सुविधा लय करतात, घरोघरवरनं हे करतात म्हणतात सुरेश भाऊ खाडे आपले हे ना, तेच आपले हे आहेत.
अण्णा, तुमचं काय म्हणणं आहे? हा, कुठं निघालाय सर?
बाजारला.
बाजारला निघालाय होय. काय घेऊन निघालाय?
हे चपला आहेत.
चपला? चपलाच दुकान आहे म्हणा की तुमचं. बरोबर. कुठल्या गावाला जाणार आता?
इथंच आर्गेतच.
आर्ग्यातच दुकान लावणार म्हणा की. बरं, कसं काय चपला कसं आहे, म्हणजे दर वाढलाय, कमी झालाय, स्वस्त आहे, कसं काय?
नाही, काय मध्ये मध्ये वापरत आहे सगळे, वाढल्यात दर सगळे.
दर वाढल्यात, धंदा होतोय?
होतोय की.
बरं, आता मला सांगा, 5 वर्ष निवडून द्यायचं आपल्याला आमदाराला, तर कसं काय वार कोणाचं आहे, कोण कोण आमदार कोण होणार?
आमचा सुरेश भाऊ खाडे.
सुरेश भाऊ खाडे का खरं?
त्यांची सुविधा त्यांनी चांगली आहे आणि आमच्या इकडे सोयीस्कर केल्यात, कामं केल्यात चांगली.
हा मंडळी, हे जरा कसं गाव बाजार आहे, चौक आहे आणि इथं बाजार आहे. इथं आता कसं आठवडी बाजारात सगळं कसं भाजीपाला विकायला माणसं येतात आणि खरेदी करायला बी येतात. त्यांना डायरेक्ट जाऊया आणि विचारूया म्हणजे कसं वारं कोणाचं आहे काय. हा, या असं मागणं. हा अण्णा, हो अण्णा, हो अण्णा, अण्णा <laughs> कुठलं गाव म्हणायचं तुमचं?
अरगच की.
हा?
अरगच की.
तुम्ही आरगच?
होय.
हे आरगत कसं काय वारा, म्हणजे काय विधानसभेचं आता इलेक्शन आलंय, काय प्रचार विचार चालू झाला?
काय आजचा प्रचार चालू आहेच की, प्रचार चालू आहे.
प्रचार चालू झालाय ना?
होय.
मग काय तुमच्यापर्यंत नाव काय, काय कसं चर्चा कोणाची चालू झालाय?
चर्चा कोणाची काय, मी मळ्यात असतो, मी कोणाची चर्चा बी करत नाही कोणाचं बी. आपलं आपलं घालायचं तेवढं.
हा, हे आपलं आपलं काय. अण्णा तुमचं कसं काय? हा काय म्हणतात त्यांनी, त्यांचं त्यांचं खात्यात म्हणतात, आपलं काय चर्चेत आहे की नाही तुम्ही? चर्चेत नाव कोणाचं आहे? चर्चेत नाव कोणाचं आहे?
रोहित पाटील.
रोहित पाटील. इथं कसं हे आरग, हा कोण?
आम्ही नाही, आम्हीच कवटे.
तुम्ही कवट्याच आहे म्हणा की, इकडे बाजाराला आलता, हे कवट्याच आहेत बरं का.
माझी पोरगी इथं आहे.
हे यांची पोरीला भेटायला आलत बरं का. तुम्ही कुठलं?
आरगच आहे.
तुम्ही आरगच आहे ना? मग इथं कसं काय मिरज विधानसभा मतदारसंघात कसं काय वातावरण?
भाऊला मतदान 100% होणार.
काय अण्णा तुम्ही काय म्हणताय?
सुरेश भाऊ खाड्यांनाच मतदान होणार आहे. इकडे भाऊ सुरेश भाऊ खाडे.
हा, दोघ जण बी आम्ही सुरेश भाऊ.
काय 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 विषय नाही, सुरेश भाऊ खाडे 75% मतदान सुरेश भाऊ खाड्याला 100% होणार.
होणार.
त्याचा विषय काय नाही.
अण्णा काय आणला विकायला? हा भेंडी भेंडी आणलाय.
भेंडी भेंडी
हे भेंडी आता कसं काय सगळं? हा हे चिन्ह नाही, कशाचं चिन्ह? हे अण्णा लय हुशार बरं का, हे भेंडी चिन्ह नाही म्हणतात. मग चिन्ह काय सांगावे तुमच्या मनातलं? इथं कसं काय अर्घ्यात चिन्ह कुठलं फुलणार?
फुलच की कमळ.
फुलं कमळ असं म्हणतात होय तुम्ही? हा, आणि इथं काय ते मशाल पण आहे की, हा, आणि ते हिरा पण आहे आणि ते पतंग पण आहे, काय काय लय आहे, कसं काय?
सगळे असणारच की.
मग वारं कोणाचं आहे?
वारं कमळाचंच की.
कसं काय तुम्ही काय म्हणताय? हा काय वारं येणे येणे म्हणतात चिन्ह कमळ म्हणतात, भेंडी म्हणाल तर पण हळूच म्हटले कमळ. तुम्ही काय म्हणताय?
कमळ. कमळच.
कमळच का खरं? कमळच का आता सांगा. हा आता आता सांगा लागते.
विकास केला या भागात सुरेश भाऊने, कामं केली आहेत, विकासाची गंगा आणलेली आहे, पाणी आणले, वीज दिले शासनानं, पैसा देते, अन्नधान्य मोफत, सुखसुविधा सगळ्या जास्तीत जास्त मिळाल्यात, त्यामुळं कमळ.
हे हे बाजारात कसं आहे, आत्ता बाजार लागायला लागलाय बरं का, म्हणजे मंडळी इथं आपलं दुकान मांडायला लागल्यात आणि तेव्हा इथं काय काय घेऊन बसल्यात मावशी. इथं कोथिंबीर घेऊन बसलाय, हा मेथी कोथिंबीर. आणि हे काय हो?
भोपळा.
ए भोपळा आहे, गवार पण आहे, आणि काय दोडकं?
काय म्हणताय, दोडका आहे का नाही? कसं किलो दिला सांगा की. <laughs> काय मावशी कसं काय, कसं दिलं पेंडी? कोथिंबीरची पेंडी कशी दिल्या?
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
आता बोलताय बे, असं करताय बघा, इकडे कॅमेरा आला तिकडे बोलताय बघा. हा कसं 20 रुपये.
20 रुपये, 20.
हे लोक लई बघून घेत असतील नाही हे पेंडी, जोखून घेत असतील?
बघून घेणारच की, त्यांनी पैसे देणार असते ते म्हटल्यावर.
बघून घेणार की नाही? आता मला सांगा, तुम्ही आमदार बघून घेणार का नाही?
होय, घ्यायची की सर.
नाही नाही, काय करत नाही मी आज एकदा हे. हा ते आमदार कसं काय, आमदार केला काय जोखणार कसं काय, कोण आहे एकदम ओके मध्ये उमेदवार तुमच्यासाठी?
आम्हाला काय माहित नाही बाबा तसलं, मला काय माहित नाही तसलं.
प्रचार चालू झाला की नाही अजून इकडं?
चालू आहे.
कोणाचा आहे प्रचार जोरात?
काय आता 100 गाड्या फिरते, कोणा सांगू आता.
हा, हो मावशी, हा.
नाही नाही,
असं कॅमेरा दिसला की नाही घाबरतात, नको म्हणतात, आणि कॅमेरा काढला की नाही लई बोलतात. हा हे भाजी विकतात उगाच नाही, लई बोलतात, गिराईक सोडत नाहीत अजिबात. पण कसं आहे मावशी, आजी, तुम्ही सांगताय का इथं काय कसं काय हवा?
मी बसली आहे बाबा इथं.
हे यांनी नुसतं बसल्यात, काय बोलत नाही त्यांनी. हा पाहुणं, हा अण्णा, हो अण्णा, अण्णा नमस्कार. तुम्ही अर्गच काय?
नाही नाही, मी परगावचा आहे.
कुठलं गाव?
कुमठे.
कुमट्याचं आहे. काय वातावरण काय कुमट्यात?
कुमट्यात सध्या तर 50-50% आहे.
50-50% आहे.
हो.
काय टक्कर आहे म्हणा की?
हो, टक्कर आहे, अगदी 2 टक्क्याचा खेळ आहे.
2 टक्क्याचा खेळ आहे?
हो.
लय अवघड आहे म्हणजे गणित.
अवघड आहे सध्या, क्रॉस चालू आहे.
बरं मला एक सांगा, इथं बेडगेत तुम्ही आलाय, आर्गत बेडगेत फिरताय, इथं कसं काय कोणाचं वारं काय इथं काय, म्हणजे तुम्ही गणित लय भारी मांडलाय, टक्क्यात 2 टक्का, मग इथं कसं काय वार आहे?
इथं आता प्रॉपर काय मी डायरेक्ट थेट इथं आलोय, त्यामुळे काय चर्चा कोणावर
म्हणजे अजून इथं चर्चा व्हायची आहे म्हणा. अण्णा तुम्ही इथलंच आहे ना?
निंगनूरचा.
लिंगनूर. मग इथं कसं काय वारं तुम्हाला काय, हे 2% म्हटलं, तिकडचं इकडचं कसं काय वारं?
आमच्याकडे खाड्याच जास्त आहे.
खाड्यात जास्त आहे म्हणतात. ओ अण्णा तुमचं सांगा की कसं काय इथं काय वारं कसं काय कुणाचं काय?
जत तालुक्यातला.
जतचं? हा जतच बघा, जतला काय वारं कसं काय?
वारं गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर कसं काय का?
नाही, चांगला माणूस आहे, काम करणारा.
चांगला माणूस आहे, काम करणार म्हणतात. बेडगत वातावरण कसं आहे इथं, अर्गत वातावरण कसं आहे जाणून घेऊया. हा ओ चाचा, तुम्ही कुठलं?
अर्गेच.
हा हे नाही अर्गच आहेत. काय काय चाचा कसं काय इथं काय वातावरण कसं काय, काय म्हणजे विधानसभेला आमदार केला कसं काय वारं कोणाचं आहे?
वारा आता काय मोदीच आहे.
मोदीचंच वार आहे. मग इथं मोदी आला नाही तो उमेदवार करला, इथं कोण उभारलंय काय कसं काय? हा? हे बघा, हे युवाग्राम 24 न्युज आणि हे महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज चॅनल आहे बरं का हे. हा आता आता बोला, बोला की आता <laughs> चाचा.
लिहिलंय.
काय कसं काय कोणाचं वार आहे नुसतं सांगायचं एवढंच.
काँग्रेस आहे.
हा?
काँग्रेस.
काँग्रेसचं वार आहे म्हणते. इथं काँग्रेसची सीट नाही खरं, इथं कोणाची सीट आहे माहिती आहे काय? इथं मशालीची सीट आहे. हा कमळ आणि मशाल आणि मग अपक्ष आणि वंचित बहुजन आघाडी असे बरेच पक्ष आहेत. मग त्यातलं काय वारं कोणाचं आहे कसं वाटतं काय?
वारा आता काँग्रेसच पक्ष आहे.
वारं काँग्रेसचाच आहे म्हणते त्यांनी. हा हा मामा, तुम्ही काय काकडी घ्यायला आलाय काय?
होय होय होय.
हा, इथं कसं काय वारं कोणाचं आहे काय?
इथं काय हेच खाडे येणार.
हा, खाडे देणार म्हणताय का?
होय, कामं भरपूर आहेत त्यांची.
असं का? कामं भरपूर आहेत, कामं भरपूर आहेत सगळी म्हणतात. खरं आहे का खरं ते?
सत्यच आहे आणि लिहिलेलंच आहे सगळीकडे. आणि सगळीकडे त्यांचीच कामं आहेत ते.
काय लिहिलंय? त्यांचीच काम आहेत असं म्हणताय?
अर्धा केलं ते.
त्यांचीच काम आहेत सगळीकडे, असं कसं काय?
होय, असं कसं काय म्हणजे आता अहो लोकांना विचारल्यावर सांगतातच कोणाच काम आहे ते.
आधीच्या लोकांनी काय केलं नाही काय?
हो.
हा, हे लोकांनी विचारलं की डायरेक्ट लोकच सांगतात म्हणाले. मामा मामा इथं बसलेत बरं का. मामा मला एक सांगा, हे टोपीचं काय राज आहे हे? म्हणजे तुम्ही बी घातलाय, यांनी बी घातलात आणि मी बी घातलोय, काय टोपीत काय काय राज काय याचा टोपीचा?
<laughs> टोपीच आता काय आहे म्हटल्यावर काय सांगावं.
बर मला सांगा, टोपी राहू दे, हे आता पुढचं 5 वर्ष आमदार निवडायचं आहे, 20 तारखेला मतदान आहे. हा, 20 तारखेला मतदान आहे, करणार का नाही?
होय, करणार.
हा, काय वारं कोणाचं आहे? चर्चा तुम्ही ऐकत असाल की काय, कसं काय वारं कोणाचं आहे काय?
वारं बघा, हे बघा, वारं काय एकच नसते हो, अनेक भानगडी आहेत.
हा अण्णा बोला, तुम्ही बोला.
निवडून येणार खाडेच येणार आहे, बाकी काय वाऱ्याने बिर काय.
यांनी काय म्हणतात वारं काय वारं बिरं काय नाही खरं निवडून काय असं काय तुमचं काय सहमत आहे का त्यांना?
हो मग मग
हा, तुम्ही सहमत आहे?
होय,
अण्णा तुम्ही किती वेळा मतदान केलं अण्णा आतापर्यंत?
आतापर्यंत 20 वेळा केलंय.
20 वेळा केलंय. आता एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा काय की 100% मतदान करा म्हणून सांगा की प्रेक्षकांना 100% मतदान करा म्हणा.
100% करतील की हो.
आजोबा आहेत बरं का इथं, आजोबांना डायरेक्ट विचारूया. आजोबा थांबा की जरा. आजोबा काय म्हणता तुम्ही, कसं काय वातावरण कोणाचं इलेक्शनला?
आम्हाला काय माहीत नाही बरं काय.
हां
हां, कोणाचं आहे कोणाला माहिती आहे, काय काय सांगायचं आम्ही.
हां, काय माहीत नाही म्हणताय तुम्हाला?
हां
हे प्रचार चालू आला की नाही? हा
हां, परचेस चालू काय, परचेस चालू करायला.
अण्णा आमचे वायरच घेऊन चालल्यात. असं आहे बरोबर मंडळी. कसं आहे, गावागावात जायचं आणि तिथल्या लोकांची मतमतांतर जाणून घ्यायचं, हे आपलं कामच आहे हो. मग कसं कळतंय हवा कोणाची टाईट आहे आणि वारं कोणाचं आहे आणि कोण देतंय बुक्कीत फाईट आणि कोणाचं होतंय वातावरण टाईट, हे असं मतमतांतर जाणून घेऊया बरं का मंडळी. हा, आता जाऊया पुढच्या गावात. हा, येताय ना हो माझ्याबरोबर? चला की मग. हा, पण तुम्ही बघत राहायचं बरं का, काय बुक्कीत फाईट. सबस्क्राईब केला का नाही हो? हा करा की मग. हा, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम 24 न्युज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि काय करा, लाईक करा, लगेच करा बरं का. हा, आणि चला की माझ्याबरोबर काय येताय ना हो पुढच्या मतदारसंघात? चला की पुढच्या गावाला. हा चला, बघत राहा बरं का बुक्कीत फाईट आणि पुढच्या गावाला चला माझ्यासोबत.